तर खूप दिवसानंतर केली साफसफाई. गुड मॉर्निंग गाईज, डे आहे 101. तर आज उठायला उशीर झाला म्हणून बाहेरूनच नाश्ता मागवला, समोसा, ढोकला आणि त्यासोबत मी बिग बॉस बघितला. मी खूप मोठी फॅन आहे सलमान खानची, तर मी फक्त सलमानसाठीच बिग बॉस बघते. तर तुमच्यापैकीही कोण सलमान खानचे फॅन असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यानंतर मी दुपारी काढली साफसफाई. म्हटलं संडे आहे तर कामं आवरून घेता येतील, कारण की बाबू पण घरी होता. तर साफसफाई काढता काढता मला एक गोष्ट भेटली गाईज.
तर साफसफाई करता करता बघा हा फोन भेटला आहे, जो की मी गिफ्ट केलेला बाबूला.
त्यानंतर बाबूने दिलेल्या मस्त टेडीज वगैरे पण भेटल्या आणि मस्त ओल्ड मेमरीजमध्ये मी गेले होती. खूप छान वाटतं old memories, old is gold. त्यानंतर बाबूने माझ्यासाठी बनवला चहा अद्रकवाला, खूपच टेस्टी बनलेला. आणि डिनरमध्ये मी बनवलेलं अंडा करी, चपाती आणि राईस. तर या जेवायला गाईज, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.